म्हाळुंगे पडवळच्या ठाकरवाडीत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त 10 हजारांवर भाविकांची उपस्थिती. प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट सर. म्हाळुंगे पडवळ, दिनांक 28 एप्रिल. हुतात्मा नगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या म्हाळुंगे पडवळ येथील ठाकरवाडीच्या भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त संपूर्ण पुणे जिल्ह्यातील आदिवासी ठाकर समाजातील 10 हजारांवर भाविकांची गर्दी उसळली होती. सकाळपासून रात्रीपर्यंत मांडवड हाळे, पालखी मिरवणूक, मानाची काठी, महाप्रसाद, शोभेची दारू, उषा नारायणगावकर यांचा तमाशा अशा अनेक कार्यक्रमांची रेलचेल होती. पै पाहुणे, म्हाळुंगे ग्रामस्थ मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. खेळणी, खाऊ, घरगुती वस्तू, गिफ्ट्स, सौंदर्य प्रसाधनांची दुकाने थाटण्यात आली होती, ज्याचा यात्रेकरूंनी लाभ घेतलाय. यात्रेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखा निघोट, भारतीय विद्यार्थी सेना आंबेगाव माननीय तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट सर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यात्रेची व्यवस्था चंद्रकांत जाधव, माननीय सरपंच बाळू पारधी, अक्षय काळे, पप्पू काळे, युवराज काळे, विजय जाधव, राहुल जाधव, अरविंद काळे, स्वप्नील मेंगाळ, युवराज गावडे, रामदास दुधाणे, लक्ष्मण जाधव, सागर जाधव, मारुती काळे, सुभाष काळे, राहुल काळे यांनी पाहिले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे तेज तुफान न्यूजचे आंबेगाव तालुका प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट सर यांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.